नमस्कार. तर आपण बघतो कधी कधी ओव्हर डोज ऑफ मेडिसिन, जर आपण जास्त मेडिसिन स्वतः घेतले किंवा एखाद्या बिमारी करता वारंवार पेन किलर किंवा स्किनच्या आजारामध्ये जर आपण घेत राहिलो, अशानं आपल्या शरीराचे हाडे ठिसूळ होतात आणि अशातूनच avn सारखे आजार उद्भवतात. असेच एक पेशंट या ठिकाणी आमच्याकडे वाशिम जिल्ह्यातील होते आणि त्यांनी खूप जास्त मेडिकेशनमुळे त्यांना अचानकच त्रास सुरू झाला, कंबर वगैरे दुखायला लागली आणि 2-3 वेळेस त्यांनी एक्सरे सुद्धा केली, पण एक्सरे चांगला प्रॉपर डायग्नोस त्या ठिकाणी होत नव्हतं. नंतर MRI कळलं की थर्ड स्टेज AVNची आहे आणि नंतर ते स्वतः त्यांचा पूर्ण परिवार त्यांच्यावरच होता, स्वतः ड्रायव्हर की ते करायचे आणि अशात एक धक्का त्यांना बसला. नंतर काही दिवस ते एका ठिकाणीच पडून होते. नंतर त्यांनी स्वतः एक्सरसाइज वगैरे थोडंफार चाल त्यांना यायला लागली. अशात त्यांनी आपले व्हिडिओ बघितले. नंतर मग आपल्याकडे येऊन आपण आता AVNची ट्रीटमेंट त्यांना दिली. वारंवार आपण व्हिडिओ लोकांना आवाहन करतो तर त्या एक्सरसाइज केली पाहिजे, व्यायाम जे सांगितले त्यांनी ते प्रॉपर फॉलो केले, त्याचा पण त्यांना खूप फायदा झाला. आणि त्यानंतर ते इथे येऊन 7 दिवस पूर्णपणे त्यांनी आता therapy घेतली. त्यांना कसं वाटलं, आपली therapy कशी होती, त्यांच्याबद्दल जाणून घेऊया आपण. आमच्या प्रेक्षकांना
नमस्कार, मी सूरज चव्हाण, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम, राहणार शेंदोना.
नाव सांगा तुमचं.
मला 3 महिन्यापासून AVNचा खूप त्रास होता. नंतर मी जवळपास हॉस्पिटलला जाऊन एक्सरे वगैरे केले. एक्सरेमध्ये माझं प्रॉब्लेम डॉक्टरांना समजलं नाही. नंतर मी MRI केलं. MRI केल्यानंतर मी वाशिमला मोठ्या डॉक्टरांना दाखवलं, तर मला सगळ्या डॉक्टरांनी ऑपरेशन हाच शेवटचा पर्याय असं सांगितलेला होता. असं सांगितल्यानंतर ऑपरेशनचं मला ऑपरेशन करायचं नव्हतं. नंतर मी याच्यातनी दुसरा मार्ग शोधला. सराचा व्हिडिओ मला यूट्यूबवर दिसला. सराचा व्हिडिओ दिसल्यानंतर मी मला या गोष्टीवर विश्वास पटे नाही. नंतर मी सरांनी सांगितलेली जी एक्सरसाइज सरांनी सांगितली होती, उलटं चालणं, उलटं शिड्या चढणं, हे घरी करून बघितलं. हे मी जवळपास 15 दिवस करून बघितलं. नंतर मला या 15 दिवसात चांगला रिझल्ट मिळाला. नंतर मला वाटलं की हा आजार आयुर्वेदिकमध्ये चिखली इथे सराचं इंगळे सर यांच्याजवळ याचा उपचार होऊ शकतो आणि मी लगेच इथं आलो. आज मला 7 दिवस पूर्ण झाले आणि माझ्यातनी चांगली सुधारणा झाली. सर आणि सरांचा स्टॉफ हा चांगल्या पद्धतीनं आपला ट्रीटमेंट करतो आणि तुम्ही जर या बिमारीनं त्रस्त असाल तर लवकरात लवकर सरासोबत बोलणं करून इथे या. धन्यवाद.
बरं, का आता त्रास आहे का काही मांडी मारताना वगैरे, चालताना काही वगैरे?
नाही, आता काही नाही.
बरं, तुम्ही जे फॉलो केलं ते कसं फॉलो केलं? आपण मी नेहमी पेशंटला सांगतो की जे घरी असतील, जे ऐकत असतील, त्यांना त्रास असेल, त्यांनी इथे यायच्या अगोदर सुद्धा ह्या ज्या गोष्टी आपण प्रॉपर डाएट ठेवलं, प्रॉपर जेवण ठेवलं आणि उलटं चालण्याचा व्यायाम, उलटं लटकण्याचा व्यायाम, ह्या जर गोष्टी केल्या तर निश्चित हे आपलं उदाहरण आहे की जे एका ठिकाणी पडलेले होते पण त्यांनी स्वतः व्यायाम सुरुवात केली चालायला आणि ते त्यात इम्प्रुव्हमेंट पण त्यांना दिसायला लागली. म्हणजे घरी त्यांना बऱ्यापैकी इम्प्रुव्हमेंट आणि इथं आल्यानंतर तर आणखी चांगली इम्प्रुव्हमेंट त्या ठिकाणी मिळाली. तर असे कोणी रुग्ण असतील जे AVN त्रस्त असतील, लंबर सर्वायकलचे प्रॉब्लेम असेल, फ्रोजन शोल्डर असेल, तर या किंवा टाचेचे दुखणे असेल, तर या सगळ्या बिमारीवर आपल्या Gangai Hospital इथे विविध प्रभावी उपचार आपण करतो आणि अतिशय माफक दरात हे करतो. तरी जरूर हे जे गरजू रुग्ण असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. धन्यवाद. जय आयुर्वेद.